यांचा असा विषय झाला होता, पण तो पुढे काय सरकले नाही.
हं.
तर आपण याच्यामध्ये लक्ष घालून ते जे शाळा आहे किंवा ते आरोग्य केंद्र आहे, आता पंचवीस पण ऑल ट्रान्झॅक्शन Z P Z P Z P
ओके. हं. हं. किती शाळा आहेत अशी जे तिथे जिल्हा परिषदची असेल? ओके. पण झेड पीची आहे, Z P teachers वगैरे झेड पीचे आहेत.
हां, तर त्या शेवटी नाही आहे.
हं.
आरोग्य सेवा तर मला वाटतं का दोन का तीन केंद्रच आहेत आणि त्याच्यामध्ये मागच्या वेळेला नाही केली, कारण कॉर्पोरेट हॉस्पिटलच नाही तिथे.
हं.
म्हणजे अशा म्हणजे कुठे शहरामध्ये कुठे आलो तर जर तर तर ह्या दोन तीन गोष्टी फार अत्यंत महत्त्वाच्या. सुविधा कुठली, आपली आरोग्य सेवा आणि शाळा, यासाठी.
अ, शा शासन स्तरावरच होईल तर ते पाठपुरावा करता येईल.
हो हो हो
आपला दवाखाना चालू केले.
आणि आता शासनाने मंजूर केले.
शासनाने म्हणतो. हां,
काही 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 गावांमध्ये झालेत चालू.
आता ते जरा मी पाहतो, काही एक्स्ट्रा पण त्यांना तिथे कसं करता येईल तर ते मी करतो चर्चा. त्याचे काही गोष्टी नवीन नवीन केंद्र काय करता येईल आपल्या कॉर्पोरेशन.
आणि कुठले काम हा मग तो चालू आहे, सगळं चालू. आम्ही सगळं साहेबांना भेटलो आणि त्यांची कामं चालू आहेत. साहेब चिंता करू नका, आपल्याला सगळ्याच पत्र आलेलं आहे, त्या कामं त्याला होईल, घाबरू नका. यांचं पण लोक तुमचं होतं. हे आता बाळ्या
एक मिनिट,
हे कामगार ना गावातील संघर्ष समितीच्या वतीनं आदरणीय आयुक्त साहेब यांची आज पहिल्यांदा भेट घेतली. प्रथमतः त्यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं आणि विविध प्रश्न त्यांच्यासमोर मांडले गेले. त्याच्यामध्ये सत्तावीस गावातील जे काही इंटरनल रस्ते आहेत ते रस्ते गटारेसाठी त्यांनी या भागात सत्तावीस गावामध्ये दौरा करावा आणि वस्तू स्थिती त्यांनी बघून घ्यावी. त्याचबरोबर जे चाळीस वर्षात प्रथमच शाळा आणि आरोग्य केंद्र हे अजूनही जिल्हा परिषद ताब्यात आहेत, ते लवकरात लवकर कॉर्पोरेशन आपल्या ताब्यात घ्याव्यात यासाठी त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर मीटिंग लावण्याचे सुद्धा आश्वासन दिलं. चारशे नव्याण्णव कामगारांचा विषय आहे तो सुद्धा तिथे मांडला गेला. त्यांना ताबडतोब त्यांना परमनंट करण्याचे पत्र त्यांना देण्यात यावे आणि त्यांनी सुद्धा हे कबूल केलं की हा विषय माझ्यापर्यंत आलेला आहे आणि या बाबतीमध्ये मी जातीने लक्ष घालतोय आणि हा प्रश्न ताबडतोब आपण सोडवणार. त्याच ठिकाणी आमचे संत सावलाराम महाराज स्मारक हा सुद्धा तिथे चर्चेला गेला आणि त्याच्यासाठी सुद्धा जे काही अधिकारी आहेत आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आर्किटेक्ट नेमावं त्यासाठी सुद्धा त्यांनी कबुली केली आणि या बाबतीमध्ये त्यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. असे अनेक विषय होते. ट्रॅफिकचा विषय सुद्धा फार महत्त्वाचा. कल्याण शिरोडला ट्रॅफिक होते, त्या ट्रॅफिकसाठी एम एम आर डीचे अधिकारी, एम एस आर डीचे अधिकारी, पोलीस आणि कॉर्पोरेशन हे आपल्या अध्यक्षतेखाली याविषयी लक्ष घालावं, मिटिंग लावावी आणि ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो सोडवावा. आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी कबूल केलं की या बाबतीमध्ये आपण मिटिंग लावूया. आणि घरपट्टीचा विषय जो टॅक्सचा, तो टॅक्समध्ये सुद्धा जे काही वाढ होत चाललेली आहे या बाबतीमध्ये सहकार्य करावं, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःहून स्टडी केलेला आहे. माझे या बाबतीमध्ये स्टडी चालू आहे आणि या बाबतीत आम्ही सहकार्य आपणास करू. हे सर्व प्रश्न त्यांच्यासमोर मांडल्यामुळे आम्हाला सुद्धा आज आनंद वाटला की प्रथमच त्यांनी चार्ज घेतल्यानंतर सत्तावीस गावांचा खूप मोठा स्टडी केलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि हे प्रश्न निश्चितच सोडवतील अशी आशा आम्हाला आहे.